तर नमस्कार मंडळी, तर आज आपण जात आहोत बेत गावाकडचा म्हणजेच हॉटेल शौर्यवाडा अहमदनगर येथे. चला तर मग. तर हा आहे नगर शिर्डी बाह्यवळण रस्ता. तर हे आहे हॉटेल शौर्यवाडा अहमदनगर. असे हे शौर्यवाडा हॉटेल खूप निसर्गरम्य वातावरणात खूप भारी. तर आम्ही ऑर्डर केलं तर पनीर बटर मसाला, शेवभाजी आणि पोळी. तुम्ही पण नक्की या, नक्की भेट द्या. पत्ता डिस्क्रिप्शनमध्ये.